Shri Swami Samarth. आयुष्याच्या प्रवासात जेव्हा आपण लोकांच्या अपेक्षेवर लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपली ऊर्जा तिथे वाया जाते. जीवनात समाधान शोधायचे असेल, प्रसन्न राहायचे असेल तर प्रथम स्वतःच्या अंतर्मनाशी जोडलेले राहायला हवे. जेव्हा मन स्थिर राहते आणि विचार स्पष्ट होतात तेव्हा आतल्या आवाजाला मार्गदर्शक शक्ती मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणे. लोकांचे मत, त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या प्रतिक्रिया याला मान द्या, पण त्याला तुमच्या निर्णयाचे केंद्र बनू देऊ नका. स्वामी समर्थ सांगत आहेत की आपल्या अंतर्मनातच खरे उत्तर दडलेले आहे. ते फक्त शांत विचारांनी शोधायला मिळते. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, मन शांत करायला शिकता आणि प्रत्येक अनुभवाचे स्वागत सकारात्मक दृष्टिकोनातून करता तेव्हा तुम्ही पाहाल की त्रास कमी होत जातो, चिंता कमी होते आणि अंतर्मनाची शांतता वाढते. मनात नेहमी हे लक्षात ठेवा की इतरांचे मत हे तुमच्या जीवनाचा निर्देश करत नाहीत, ते फक्त आवाज आहेत आणि तो आवाज तुमचा निर्णय घेण्याचा मार्गदर्शक नसतो. खरे मार्गदर्शक अंतर्मनातून येते, शांत, सुसंगत आणि सत्यावर आधारित. प्रत्येक अनुभव आपल्याला नवीन शिकवण देतो. जेव्हा तुमची मानसिकता सकारात्मक राहते तेव्हा अडथळे आपोआप संधीमध्ये बदलायला लागतात. स्वामी समर्थ सांगत आहेत की जेव्हा आपण शिकण्याची मानसिकता ठेवतो त्यांनी आपल्याला जी ऊर्जा मिळते तीच सकारात्मक परिणाम देते. निर्णय सुज्ञ होतात, नकारात्मकता कमी होते आणि जीवन अधिक आनंदी बनते. शांत मन ठेवणे आणि स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजेच खरे समाधान आहे. प्रत्येक अडथळा, प्रत्येक अनुभव, प्रत्येक प्रश्न हेच तुमच्या उत्तराकडे नेणारे मार्ग आहे. जेव्हा तुम्ही अंतर्मनावर लक्ष केंद्रित करता तेव्हा उत्तर आपोआप स्पष्ट होते. सकारात्मक मनात ठेवणं फायदेशीर आहे. मी सक्षम आहे, माझा अंतर्मन स्पष्ट मार्ग दाखवतो, माझ्या निर्णयांना आज सकारात्मक ऊर्जा मिळते असे मनात वारंवार म्हटल्याने मन शांत राहते आणि अंतर्मन शक्ती जागृत होते.
स्वामी समर्थ सांगत आहेत की जेव्हा तुम्ही स्वतःच्या अंतर्मनाशी जोडलेले राहता आणि स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळा मार्गदर्शित होतो आणि सकारात्मक दिशा घेतो. प्रत्येक सकाळ उठताच स्वतःला सांगण्याचा एक क्षण काढा, आज मी स्वतःवर विश्वास ठेवीन, लोकांच्या अपेक्षेवर लक्ष देणार नाही आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवीन. अशी अभिव्यक्ती मनाला शांत करते आणि दिवसाचा प्रवास आनंदी, स्पष्ट, सकारात्मक बनवते. लक्षात ठेवा, प्रेरणा बाहेरून येते, परंतु आत्मविश्वास आतूनच विकसित करावा लागतो आणि तो आत्मविश्वास आपल्या अंतर्मनातील शांततेमुळे वाढतो. जेव्हा अंतर्मन शांत असते तेव्हा उत्तर स्पष्ट होते आणि जेव्हा उत्तर स्पष्ट होते तेव्हा त्रास आणि चिंता आपल्या पलीकडे जातात. जीवनात अनेकदा आपण स्वतःला स्वतःच्या चुका, अडथळे, इतरांच्या अपेक्षा यामुळे त्रस्त करतो. पण लक्षात ठेवा की त्रास घेणे फक्त आपल्या ऊर्जा कमी करते. जेव्हा मन शांत राहते, सकारात्मक दृष्टिकोन ठेवला जातो, तेव्हा प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपोआप समोर येते. स्वामी समर्थ सांगत आहेत की जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो आणि स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद साधतो तेव्हा जीवनातील अडथळे मार्गदर्शनासाठी उपयोगी ठरतात. भक्त हो, तुम्हाला जर स्वामी शक्तीवरती विश्वास असेल तर Swami Sandesh या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणं हा देखील स्वामींचीच इच्छा आहे. स्वामी सांगतात, आपण जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतो आणि स्वतःच्या अंतरात्म्याशी संवाद साधतो तेव्हा जीवनातील अडथळे मार्गदर्शनासाठी उपयोगी ठरतात. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतो. नव्या दिवसाला नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता देणारी क्षमता असते. या दिवसाची सुरुवात जेव्हा शांत मन, आत्मविश्वास आणि सकारात्मक विचारांनी केली जाते तेव्हा संपूर्ण आठवडा उत्साहपूर्वक आणि कार्यक्षम बनतो. आपले निर्णय अधिक स्पष्ट होतात, मन शांत राहते आणि आपल्याला अडचणींमध्ये समाधान शोधायला मदत होते. बाळांनो, स्वतःवर लक्ष केंद्रित करणं हे खूप महत्त्वाचं आहे. इतरांचे मत, टीका, अपेक्षा हे ऐका, पण त्यांचा प्रभाव तुमच्या अंतर्मनावर होऊ देऊ नका.
जेव्हा आपण बाहेरील आवाजांपेक्षा आतल्या आवाजाला महत्त्व देतो तेव्हा उत्तर आपोआप स्पष्ट होतं. जेव्हा आपण स्वतःला त्रास देत नाही आणि स्वतःच्या सामर्थ्यावर लक्ष ठेवतो तेव्हा प्रत्येक अनुभव शिकवण म्हणून कार्य करतो. मनात नेहमी हे ठेवा की प्रत्येक अडथळा आपल्याला मजबूत करण्यासाठी आहे. जीवनात प्रत्येक अडथळा संधी आहे. संधी आपल्या ध्येयाकडे अधिक स्पष्टपणे पाहण्याची, आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवण्याची आणि आपल्या अंतर्मनाच्या मार्गदर्शनाचे अनुसरण करण्याची. स्वामी समर्थ सांगत आहेत की जेव्हा आपण प्रत्येक अडथळ्यातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवतो तेव्हा आपली मानसिकता अधिक स्थिर, सकारात्मक आणि उत्साही बनते. दिवसाच्या सुरुवातीस मनात प्रत्येक अडथळा कसा पार करायचा, प्रत्येक निर्णय कसा घ्यायचा हे चित्रित करा. जेव्हा आपलं मन शांत आणि स्थिर राहते तेव्हा उत्तर स्वयंचलितपणे समोर येतं. हे लक्षात ठेवा की जीवनातील प्रत्येक अनुभव आपल्याला शिकवतो आणि प्रत्येक अडथळा आपल्याला मार्गदर्शन करतो. स्वतःला त्रास देण्याऐवजी प्रत्येक अनुभवाचे स्वागत सकारात्मक दृष्टिकोनातून करा. जेव्हा आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो, आपण त्रास घेण्याऐवजी उत्तर शोधण्याकडे लक्ष देतो. स्वामी समर्थ सांगत आहेत की जेव्हा आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो, जीवन अधिक हलके, आनंदी आणि समाधानकारक बनते. बाळांनो, मी सक्षम आहे. माझे अंतर्मन मला योग्य मार्ग दाखवते. मी प्रत्येक अनुभवातून शिकतो आणि प्रगती करतो. हा सकारात्मक विचार नेहमी मनामध्ये रुजू करा. जीवनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर सहज शोधू शकतो. जेव्हा आपण स्वतःच्या अंतर्मनाशी जोडलेले राहतो, प्रत्येक निर्णय सुगम होतो, अडथळे कमी होतात आणि जीवन अधिक सुंदर बनते. स्वामी समर्थ सांगत आहेत की प्रत्येक अनुभव आपल्याला नवीन शिकवण देतो, प्रत्येक अडथळा आपल्याला मार्गदर्शन करतो. जेव्हा आपण स्वतःच्या अंतरात्म्यावर विश्वास ठेवतो तेव्हा उत्तर आपोआप स्पष्ट होतं आणि त्रास कमी होतो. लोकांच्या अपेक्षांवर लक्ष देण्याऐवजी स्वतःवर लक्ष ठेवा, स्वतःच्या शक्तीवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक क्षण शिकवण घेण्यास तयार राहा. मनाची शांतता ठेवणं हे जीवनातील सर्वात मोठं साधन आहे. जेव्हा मन शांत असतं, निर्णय स्पष्ट होतात, अडथळे हलके वाटतात आणि उत्तर सहज मिळतं.
भक्तांनो, स्वामी समर्थ सांगत आहेत की बाळांनो, प्रत्येक क्षण शिकवण घेण्यासाठी आहे. स्वतःला त्रास देऊ नका, लोकांच्या अपेक्षांकडे लक्ष देऊ नका, स्वतःवर लक्ष ठेवा, सकारात्मक ऊर्जा स्वीकारा आणि जीवनाचा प्रत्येक क्षण अनुभवण्यास तयार राहा. जेव्हा आपण स्वतःवर लक्ष केंद्रित करतो तेव्हा प्रत्येक क्षण अनुभवण्यास तयार राहतो. जेव्हा आपण स्वतःवर लक्ष ठेवतो आणि अंतर्मनावर विश्वास ठेवतो तेव्हा जीवन हलके, सुंदर आणि समाधानी बनते. श्री स्वामी समर्थ. तुमचा जर स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर Swami Sandesh या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे ही सुद्धा स्वामींचीच इच्छा. श्री स्वामी समर्थ.